ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय पंचेचाळीस. नंदी या नावाचा एक ब्राह्मण होता. त्याच्या सर्व अंगावर कोड फुटलं होतं. अनेक उपाय केले पण गुण नाही. तो पुढे तुळजापूरला गेला. तेथे तीन वर्ष अनुष्ठान केलं, उपवास केले, पण उपयोग झाला नाही. देवीने त्याला चंदला परमेश्वरीला जायला सांगितलं. सात महिने तेथे राहून व सेवा करूनही उपयोग झाला नाही. तेथून त्याला गाणगापूरला जाण्याची देवीने आज्ञा केली. त्याच्या मनातून गाणगापूरला जायचं नव्हतं, पण तेथील लोकांनी त्याला हुसकावूनच गाणगापूरला पाठवलं. गाणगापूरला येऊन तो चौकशी करीत स्वामींच्या मठाशी आला. स्वामींची चौकशी केली, पण स्वामी संगमावर स्नानाला गेले होते. त्यामुळे तो त्यांची वाट पाहत बसला. थोड्याच वेळात स्वामी आले. त्यांना त्याने नमस्कार केला. हात जोडूनच दूर उभा राहिला. त्याला पाहताच स्वामी म्हणाले, अरे माणसावर तुझा विश्वास नाही ना, मग देवाला सोडून इथे कशाला आलास? तो ब्राह्मण म्हणाला, चुकलो मी, मला क्षमा करा. मी अडाणी, तुमची थोरवी मला कळली नाही, पण आता ती एकाच वाक्यात पटली. मी दुर्दैवी आहे, माझा उद्धार करा. स्वामींना त्याची दया आली. त्यांनी मठातून सोमनाथ ब्राह्मणाला बोलावलं. त्या कुष्ठरोग्याला संगमावर पाठवलं. तेथे स्नान करून पिंपळाला प्रदक्षिणा घालायला सांगितल्या आणि स्नान होताच अंगावरची वस्त्रे दूर टाकून देण्यास सांगितलं. स्नान करून तो ब्राह्मण पिंपळाशी येताच त्याच्या अंगावरचं सारं कोड गेलं. प्रदक्षिणा घातल्यावर तो अधिकच तेजस्वी दिसू लागला. आजवरचा भोग संपला होता. ही स्वामींची कृपाच. अंगावरची जुनी वस्त्रे ज्या ठिकाणी टाकली होती ती जमीन मात्र क्षाराने पांढरी झाली होती. ब्राह्मणाला शरीर स्वच्छ झाल्याचं पाहून समाधान वाटलं. पण नंतर त्याची दृष्टी त्याच्या मांडीकडे गेली तेव्हा तिथे त्याला पांढरा भाग असल्याचं दिसलं. त्याने पुन्हा हात जोडून स्वामींना ते सांगितलं. स्वामी म्हणाले, घाई करू नको, तो पांढरा डागही जाईल. पण तो डाग जाण्यासाठी तू काव्यरचना करून देवांना संतुष्ट कर.
नंदी ब्राह्मण म्हणाला, स्वामी ती स्वामी मी अशिक्षित, अडाणी, काव्य कसं करणार मी? स्वामींनी त्याच्या जिभेवर भस्म टाकलं. त्याचं मूळ अज्ञान दूर झालं. त्यानं स्वामींवरच काव्यरचना केली. स्वामींना म्हणून दाखवली. स्वामींनी त्याचं नंदी नामाऐवजी कवीश्वर असं नाव ठेवलं. त्याला मांडीकडे पाहायला सांगितलं. मांडीवरचा डाग पूर्ण नाहीसा झाला होता. कवीश्वरानं स्वामींना नमस्कार केला. त्यांचा निरोप घेऊन तो परतला. जय जय रघुवीर समर्थ.